अहो उठा ना, किती वेळचे झोपलेले आहे तुम्ही? बघा सकाळ झाली, टाइम किती झाला. उठा लवकर आणि हा घ्या तुमचा सकाळचा पॅक.
हिले कसं माहीत की मी रात्री पिलो होतो आणि सकाळी उठलं उठल्या आपल्याला त्याचा उतारा पाहिजे म्हणून.
अहो काय विचार करताय तुम्ही?
काही नाही वा. कुठे ते पॅक कुठे ठेव देवर, लय डोकं दुखू राहिलं माझं, डोकं तरी शांत होईल.
अहो तो काय ठेवलं तुमच्या डोक्यावर?
कुठे हो माझ्या डोक्यावर?
अहो रात्रीची उतरली नाही वाटत अजून.
अहो, नाही ना हो, उतारा लागतो कारण लय डोकं दुखू राहिलं. कुठे ठेवला पॅक तो, दे बरं एकदा.
अहो मूत पीत जा ना जरा गाईचा.
अहो पिऊन पाहिला होता पण तो चढत नाही, काय करू?
अहो हा इथं ठेवलेला आहे चहा, घ्या आणि ढोसा लवकर, रात्रीची तरी उतरून जाईल.
तू पॅक आणला होता ना, दे ना लवकर.
अहो हा घ्या सकाळचा चहाचा पॅक. आणि तुम्हाला तर दारूशिवाय काही दिसत पण नाही. जरा थोडंफार काही काम धंदा करत जा, आपल्या घरामध्ये काही खायला नाही. अहो उठा ना, अहो उठा,
उठतो ना. मी काय काम करत नाही काय?
उठा ना मग. हो करतात ना तुम्ही काम, दारू पुरते पैसे कमवता आणि तेवढ्याचे दारू पिता, पैसे संपल्यानंतर परत कमवता आणि परत दारू पिता, हे असं तर काम करतात तुम्ही.
मी काही कोणाच्या भरोश्यावर जगत नाही, मी माझं कमवतो आणि पितो.
बरोबर आहे तुमचं, काम करायचं आणि पैसे आले की दारू प्यायची. घरात काही आहे का नाही याच्यावरती तुमचं अजिबात लक्ष नाही.
कोण आहे घरात? येतो ना बाहेर, दाखवतो त्याला माझा इंगा, येतो फक्त बाहेर.
अहो घरात तर कोणीच नाही.
नुसतं म्हणाले घरात कोण आहे की नाही, तुमचं याच्यावर लक्ष राहत नाही.
अहो घरात तेल, भाजीपाला, साखर, डाळ यावर लक्ष आहे का तुमचं?
अहो आहे ना, अहो कालच पाहिले तुम्ही, ते घरातच होते, आता कुठे गेले? थांब येऊ दे त्याला घरी, त्याला सांगतो की घरीच थांबत जा.
अहो त्याला काही पाय नाही फुटले बाहेर जायला, घरातलं सगळं सामान संपलेलं आहे.
हो का?
हाव का काय म्हणतात, ह्या तर दारूमुळे आपल्या घरामध्ये कधीच शांती राहत नाही.
अगं कशाला आणायचं तिला आपल्या घरी? काल माझं आणि तिचं कालच भांडण झालं.
अहो आपल्या घरात शेजारची शांती नाही म्हणत मी.
मग
अहो तुम्ही दारू पिले की आपल्या दोघांचे नेहमी भांडणं होत राहतात, घरामध्ये तर कधी शांतीच नसती. आणि दारूमुळे तुमचं शरीर पण किती खराब होऊ लागलं आणि त्याच दारूमुळे आपल्या दोघांचा संसार पण खराब होऊ लागला. यापुढे माझी शपथ घाला की मी कधीच दारू पिणार नाही.
याच्या पुढे मी कधीच दारू पिणार नाही, पण त्याच्या पुढे पिन. खुश ना आता?
अहो आजपासून तुम्ही दारू पित जाऊ नका ना.
तुम्ही दारू पिता त्यामुळे तुम्हाला पण काही इज्जत राहत नाही आणि त्यामुळे घरच्यांना पण काही इज्जत राहत नाही. घरच्यांना नेहमी असं वाटतं ना की तुम्ही दारू नाही पिली पाहिजे, पण तुम्ही नेहमी दारू पितात, त्यामुळे आपल्या घरामध्ये पण कधी शांती राहत नाही. आणि तुम्ही दारू पिल्यामुळे आपल्या दोघांचे नेहमी सतत भांडणं होत राहतात, त्यामुळे आपला संसार पण खराब होऊ लागला. याच्या पुढे तुम्ही दारू अजिबात पित जाऊ नका. जर तुम्ही दारू नाही पिली तर आपला संसार पण चांगला राहील आणि आपली फॅमिली पण नेहमी खुश राहील.
बर ठीक आहे, आजपासून मी कधीच दारू पिणार नाही, तुझी शपथ घालून सांग.
अहो तुम्ही खरंच नाही पिणार ना?
नाही ना पिणार.
अहो ह्या दारूमुळं अनेक जणांचे संसार पण खराब होऊ लागले आणि नातेसंबंध पण टिकून राहत नाही. तर आज तुम्ही दारू सोडली ना तर आज तर मी खूप खुश आहे.
हो का?
हो.
आजपासून तुला असंच खुश ठेवीन, कधीच दारू पिणार नाही, तुझी शपथ घालून सांगतो. मित्रांनो, तुम्ही पण आजपासून कधीच दारू पिऊ नका आणि आपल्या बायकोला, आपल्या फॅमिलीला नेहमी हॅपी ठेवा, कारण दारूमुळे लय जणांचे संसार खराब झालेले आहे. दारूमुळे आम्ही जसं हॅपी आहे तसंच तुम्ही हॅपी राहा. कारण दारूचे जे पैसे तुम्ही वाचवाल, आपल्या फॅमिलीला टाइम द्या आणि त्या पैशाचे तुम्ही काही आपल्या मुलाबाळांना किंवा आपल्या फॅमिलीला काही खरेदी करा, त्यामुळे आपली फॅमिली एकदम हॅपी राहील. धन्यवाद मित्रांनो. याच्या समोरचे जे काही video तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे आहे, कारण असेच तुम्हाला नवीन नवीन video पाहायला मिळतील, यामधून तुम्हाला नवीन बोध सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आमचा हा पहिलाच video आहे, त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.